हे बघा, हे 1 किलो आंबे आहेत आणि हे मी स्वच्छ असे पाण्यात धुवून घेतलेत आणि परत हे परातीत पण थोडं पाण्यामध्ये ठेवलेत. अगोदर याला टोपात मस्त भरपूर पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हा हापूस आंबा आहे, त्याचा आपण आंबरस बनवतोय. तो आंबरस कसा काढायचा ते बघूया. आता हे वरचं टोक आहे आंब्याचं आणि तर आपण याला मिक्सरला न लावता याला आपण हाताच्या साहित्यानेच आंबरस करणार आहोत. तर जो आंबा आहे तो असा आपण पिळून घ्यायचा आहे सगळीकडून. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असा हा असा पिळल्याने ना हा सगळा सगळीकडे असा सैल सैल होतो. आपल्या हाताने असा सैल सैल करून घ्यायचा या तर असा करून पिळून घ्यायचा. ठीक आहे. असं पिळलं की हे इकडचं जे टोक असतं हे आपल्या बोटाच्या साहाय्याने काढायचं नाकाच्या, आणि मग त्याला असा हे बघा पूर्ण असा रस पडतो याचा मस्त. हे बघा असं ही कोय अशी काढून घ्यायची, हे बघा, आणि हे असं पिळून घ्यायचं मस्त. ही कोय पण अशी आपल्या हाताने, मी हात स्वच्छ धुतलेले आहेत, या हाताने असं काढून घ्यायचं सगळं. तर दुसरा पण तसंच करायचं आहे आपल्याला. असं हाताच्या साहित्याने याला पिळून घ्यायचा आहे असा. हे बघा खाली रस पडतोय मस्त. हापूस आंबा आणि गोडच असतो मस्त. फक्त हा गर काढून झाला की आपला हापूस आंब्याचा रस तयार होईल, आंबरस तयार होईल. हे बघा असं आपल्या हातानेच पिळून घ्यायचं याला. अशाच प्रकारे हे सगळे करून घ्यायचे. हा बघा, हा आपला 1 किलो आंब्याचा रस असा मी काढून घेतलाय मस्त, असे पिळून पिळून दाबून आंबे हाताच्या साहाय्याने. आपण याला मिक्सरला अजिबात फिरवलेलं नाही आहे. मिक्सरला फिरवलं तर काय होतं ना की हा आपला आंब्याचा रस आहे ना हा काळा पडतो. आता आपण ह्या भांड्यातून या मोठ्या भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करणार आहोत. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये हे बघा, हा 1 कप मोठा आहे, 1 कप साखर टाक. 1 किलो आंबे आहेत, त्याच्यासाठी आंबे ते गोड आहेत चांगले, हापूस आंबा आहे हा, पण तरी पण हा 1 कप मी साखर टाकते. 1 कप साखर टाकते. चवीनुसार एवढं मीठ टाकूया आणि मिरी पावडर, ठीक आहे, मिरी पावडर थोडीशी टाकली मी याच्यामध्ये. आता आपण याला एका रवीच्या साहित्याने किंवा च्या साहित्याने याला घोसळून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे रवी आहे पण बीटर पण आहे, तर मी या बीटरच्या साहित्याने याला घोसळून घेते. त्याने असं बघायचं आहे याच्यातल्या सगळ्या गुठळ्या गेल्यात की नाही. तर याच्यात अजून जाडसर अशा गुठळ्या आहेत, हे बघा, बघू शकता तुम्ही. तर अजून याला 5-1 मिनटं आपण याने बीटरच्या साहाय्याने करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे हा मस्त बारीक झाला आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही रवीच्या साहित्याने पण याला करू शकता. हे बघा, असा बनवून आपला रेडी आहे आंबरस. जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही अशा याने पण असं किंवा रवीने, लाकडाची रवी असते त्याने पण असं हलवून घेऊ शकता, त्याच्या गुठळ्या सगळ्या काढू शकता. आणि अशा थोड्याफार गुठळ्या जर आंबरसमध्ये राहिल्या तर त्याची खायची मजाच काही वेगळी असते. तर थोड्याफार अशा गुठळ्या राहिल्या तरी चालतील. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एकदम बारीक पण करून घेऊ शकता. आता हा आपला बनवून रेडी आहे आंब्याचा रस. तर याच्यामध्ये आपण अजून चव वाढवण्यासाठी थोडीशी वेलची पावडर टाकते मी.
आणि हे थोडेसे केसरचे दाणेच, हे थोडेसे केसर आहे, हे सुद्धा मी टाकते वरून. आणि आता आपण ह्या आपल्या आंबरसला मस्त फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. हा बनवून रेडी आहे आपला आंबरस. आपण जरा चाकून बघूया कसा झाला. हा मी तुम्हाला चाकून दाखवते. मस्त असा मस्त असा अप्रतिम झाला आपला आंबरस. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. आता आंबे खूप मार्केटला आले, तसा हापूस आंबा घेऊन आंबरस. आता हा आपला रेडी आंबरस. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवते आणि खायला घेतो.